नुकतीच लोकसभा निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार दिनेश बूब यांना दर्यापूर विधानसभा मतदारसंघामध्ये तब्बल 20,000 मते मिळाली आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष डॉक्टर दिनेश म्हाला यांच्या नेतृत्वात प्रहारची ताकद लोकसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाली. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत सुद्धा प्रहार जनशक्ती पक्ष दर्यापूर विधानसभा मतदारसंघामध्ये ठावेदारी ठोकणार असून अतिशय ताकदीने ही विधानसभा निवडणूक लढणार असल्याची माहिती प्रहार जनशक्ती पक्षाचे दर्यापूर तालुका अध्यक्ष डॉक्टर दिनेश म्हाला यांनी एका प्रसिद्ध पत्रकारद्वारे माध्यमाशी बोलताना दिली आहे. मागील विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस उमेदवार बळवंत वानखडे यांनी बाजी मारली होती, परंतु आता बळवंत वानखडे हे अमरावती जिल्ह्याचे खासदार झाले असल्याने आता सर्वसामान्य नागरिकांना जास्तीत जास्त कौल हा आमदार बच्चू कडू यांच्या कामाची पसंती देत आहे. एक वेळा दर्यापूर विधानसभा मतदारसंघात प्रहारचा आमदार असायला पाहिजे असा सूर आता गावागावातून दिसून येत आहे. त्यामुळे दर्यापूर विधानसभा मतदारसंघात प्रहार पक्ष आपले ठावेदारी ठोकणार असून कोणाला तिकीट देणार हे सुद्धा पाहणे योग्य ठरणार आहे. जर प्रहार जनशक्ती पक्ष दर्यापूर विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढल्यास काँग्रेस भाजप यांना मोठी अडचण निर्माण होणार आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.